आणि याही वेळेला ते वाचावं लागतंय, फक्त त्यांची इच्छा म्हणून ते मी वाचतोय. आदरणीय वल्लभ शेटजी बेनके साहेब, आपला जन्म छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या जुन्नर तालुक्यातील हिवरे गावी अंजनाबाई व दत्तात्रय या दाम्पत्याच्या पोटी 23 जून 1950 रोजी झाला. आपले शिक्षण BSc पर्यंत झाले. गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून आपण कामास सुरुवात केली. येडगाव धरणाचे काम चालू झाले, यात अनेकांना विस्थापित व्हावे लागले. त्या काळी फारशी नुकसान भरपाई मिळत नसल्याने शासनाशी संघर्ष करावा लागला. विस्थापित तरुणांची फळी आपण उभी केली. आपल्यातील हे संघटन कौशल्य आणि नेतृत्व गुण महाराष्ट्राचे भाग्यविधाते माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी ओळखले व सन 1985 सालापासून आतापर्यंत 6 वेळा विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी आपणास मिळाली. तब्बल 4 निवडणुका जिंकून आपण दीर्घकाळ तालुक्याचे खंबीर नेतृत्व केले. गेल्या 30-35 वर्षाच्या काळात तालुक्याच्या राजकीय पटलावर आपण अग्रभागी राहिलात. आपल्याकडील सत्तेच्या माध्यमातून तालुक्यातील कृषी, सिंचन, शिक्षण, सहकार, पर्यटन, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, औद्योगिक, रस्ते आदी अशा अनेक क्षेत्रात आपण उल्लेखनीय काम केल्याने तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला आहे. किल्ले शिवनेरी परिसर विकास, गिरिजात्मक लेण्याद्री, विघ्नहर ओझर, ज्ञानेश्वर महाराज रेडा समाधी आळे, ब्रह्मनाथ पारुंडे, कुलस्वामी खंडेराय वडद, रंगनाथ स्वामी आणे, मुक्तामाता नारायणगाव इत्यादी तीर्थक्षेत्रांचा आपल्या माध्यमातून विकास झाला आहे. या तालुक्याला लाभलेला निसर्गाचा वरदहस्त, ऐतिहासिक पार्श्वभूमी आपल्या दूरदृष्टीमुळे पर्यटन विकासाला चालना मिळाली आहे. तालुक्याची शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून शैक्षणिक संस्था उभारण्यास आपण नेहमी प्रोत्साहन दिले. ज्ञानदा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब कुटुंबांना विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. आपल्या पुढाकारामुळे जिल्हा परिषद शिक्षण शाळेमध्ये संगणक, बेंचेस, पिण्याचे पाणी पोहोचले. आपण कार्यकर्त्यांना दिलेले प्रोत्साहन, मार्गदर्शन यामुळे तालुक्यात पतसंस्था, दूध संस्था, शिक्षण संस्था, पाणी पुरवठा संस्था, गृहनिर्माण संस्था उभ्या राहिल्या आहेत. सामूहिक विवाह चळवळीस आपण चालना दिली. जुन्या अनिष्ट रूढी प्रथा बंद करण्यासाठी आपण आग्रही राहिलात. तरुणांनी निर्व्यसनी राहावे असं आपण आग्रह धरलात. पिंपळगाव जोगे धरण व कालव्याचे काम पूर्ण करून अवर्षणग्रस्त भागाला आपण न्याय देण्याचे काम केले आहे. चिलेवाडी पाचघर ही पाणी पुरवठा योजना आपल्याच कल्पकतेतून उभी राहणार आहे. GMRT मुळे अनेक बंधन असताना देखील जुन्नर तालुका औद्योगिक वसाहत स्थापन करून तरुणांना उद्योग उभारणीस आपण प्रोत्साहन दिले आहे, सहकार्य केले आहे. तालुक्याचे प्रतिनिधित्व करत असताना विविध स्तरातील कार्यकर्त्यांना आज जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, विविध समित्या, जिल्हा बँक पदाधिकारी, दूध संस्था अध्यक्ष, पक्ष संघटना, समाजातील विविध घटकांना नेतृत्व करण्याची संधी आपण दिली. तालुक्यातील हिंदू मुस्लिम संख्येचा विचार करून दोन्ही समाजात ऐक्याचे, सलोख्याचे वातावरण राहील असा आपण प्रयत्न केला आहे. आदिवासी, दलित सर्व समाजांना न्याय देण्याची आपली भूमिका राहिली आहे. साहेब, कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व याचा संगम आपल्या व्यक्तिमत्वात झाला आहे. जीवनाकडे बघण्याची सकारात्मक दृष्टी, संस्कार, शिस्त यांना नेहमीच महत्व दिले आहे. आधुनिक विचार, दूरदृष्टीपणा, कल्पकता, अभ्यासवृत्ती, स्पष्ट वक्तेपणा या गुणामुळे नेहमीच आपले नेतृत्व कणखर ठरले आहे. प्रशासनावर आपली नेहमीच पकड राहिली आहे. शरदचंद्र पतसंस्थेच्या स्थापनेमध्ये आपला महत्वाचा वाटा आहे. एकच पतसंस्था, एक गाव एक पतसंस्था असा नियम असताना खास बाब म्हणून सहकार खात्याकडून आपण संस्थेस रजिस्टर मिळवून दिले, तसेच शरदचंद्र नावही आपण दिले आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. साहेब, तुम्ही आज जरी आमच्यात नसलात तरी तुमच्या कार्यकर्तृत्वाचे स्मरण आम्हाला नक्कीच नेहमीच राहील. तुका म्हणे एका मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. शरदचंद्र परिवार, समस्त ग्रामस्थ राजुरी या सर्वांच्या वतीने लाडक्या साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
धन्यवाद सर.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.